आज आपण बनवणार आहोत pattagobhi kofta curry. नेहमीच्या त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळले असणार तर एकदा तरी या प्रकारे पत्तागोबीची भाजी नक्की ट्राय करा आणि खूपच चविष्ट बनते, त्याबरोबरच मसालेही जास्त लागत नाही. तर चला आता रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी इथे अर्धा किलो पत्तागोबी घेतलेली आहे आणि आता या पत्तागोबीला कापून घेत आहे. तर बघू शकता या प्रकारे आपल्याला ही पत्तागोबी कापून घ्यायची आहे. आधी मी दोन भागांमध्ये या पत्तागोबीला कापून घेतलेली आहे. त्यानंतर जो हा मधामध्ये देठ असतो तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर बघू शकता तुम्हाला व्हिडिओमध्ये ज्या प्रकारे दिसतंय त्याच प्रकारे तुम्ही पत्तागोबी कापून घ्या. आता आपण हा देठ काढून घेऊया सर्वात आधी आणि त्यानंतर आता आपण कापूया. तर बघा या प्रकारे आधी असं लांब कापून घ्यायचं आहे. मी तुम्हाला खूप सोपी पद्धत सांगत आहे पत्तागोबी कापण्याची, म्हणजे बारीक कापता येणार. तर बघू शकता आता त्यानंतर मग असं आडवं कापून घ्यायचं आहे, म्हणजे उभं आडवं करून आपल्याला असं चौकोनी आकारामध्ये अगदी लहान आकारामध्ये आपल्याला पत्तागोबी कापून घ्यायची आहे. म्हणजे जास्त मोठी नाही ठेवायची आहे गोबी, नाहीतर ते कसे कोफ्ते जमणार नाही. तर या प्रकारे चौकोनी आकारामध्ये आता आपल्याला ही सर्व पत्तागोबी कापून घ्यायची आहे. सर्व पत्तागोबी कापून घेतलेली आहे आणि बघू शकता तुम्ही खूप अशी बारीक नाही पण नॉर्मल आपण कापून घेतलेली आहे पत्तागोबी. त्यामध्ये मी एक चमच अद्रक लसूणचं पेस्ट टाकलेली आहे. त्याबरोबरच दोन कांदे छान असे बारीक कापून घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आणि इथे मी पाच ते सहा मिरच्या बारीक कापून घेतलेल्या आहेत. त्याबरोबरच थोडं कोथिंबीर बारीक कापून घेतलेलं आहे. आता हे सर्व टाकून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकू शकता. मी इथे एक चमच मीठ टाकत आहे. मीठ टाकल्यानंतर आता आपल्याला इथे थोडी हळदी पावडर टाकायची आहे. तर मी इथे अर्धा चम्मचपेक्षा कमीच हळ हळदी पावडर टाकलेली आहे. त्याबरोबरच मी इथे काळ्या मिऱ्याचं पावडर टाकत आहे. काळ्या मिऱ्याचं पावडर पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुमच्या इच्छेवर आहे. असेल अवेलेबल तर टाका अथवा नका टाकू. त्याबरोबरच मी इथे ना थोडासा अथरो मसाला टाकत आहे. तुमच्याकडे कोणताही गरम मसाला असेल तर तुम्ही तो टाकू शकता. आता या सर्वांना ना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता या प्रकारे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता मी इथे ना थोडीशी लाल मिरची पावडर टाकत आहे. पूर्णपणे ऑप्शनल आहे, जर तुम्ही तिखट खात असणार तरच लाल मिरची पावडर टाका अथवा नका टाकू, कारण आपण आधी पण मिरच्या टाकलेल्या आहेत. तर मी इथे अर्धा चमचपेक्षाही कमी लाल मिरची पावडर टाकलेली आहे आणि छान अशी मिक्स करून घेत आहे. तर बघू शकता तुम्ही आता आपल्याला झाकून ठेवायचं आहे दहा मिनिटासाठी. दहा मिनिटानंतर बघू शकता गोबीला छान असा पाणी सुटलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, या गोबीतला जो हा पाणी आहे सुटलेला तो काढून घ्यायचा आहे, म्हणजे असं पिळून घ्यायचा आहे. तर बघू शकता तुम्ही किती सारा पाणी निघत आहे या गोबीमधून.
आता आपण ही पिळलेली गोबी एका वेगळ्या प्लेटमध्ये काढून ठेवूया आणि याच प्रकारे आता आपल्याला सर्व गोबीमधून पाणी काढून घ्यायचं आहे. काही वेळानंतर बघू शकता छान अशी आपण ही गोबी अलग केलेली आहे पाण्यामधून, म्हणजे पाणी काढून घेतलेलं आहे गोबीतला. आता हेच गोबी मी एका वाट्यात टाकून घेत आहे, कारण म्हणजे आता आपण याच्यामध्ये बेसन टाकून भिजवणार आहोत तर भिजवता पण आलं पाहिजे, म्हणून मी इथे एका वाट्यात टाकून घेतलेली आहे. आता आपल्याला इथे बेसन टाकायचं आहे, तर बेसन ना थोडं थोडं करून टाकायचं आहे. मी इथे तीन चम्मच बेसन टाकलेली आहे सर्वात आधी आणि छान असे मिक्स करून घेत आहे. तर बेसनाचं प्रमाण म्हणजे अंदाजे टाका, अंदाजे कसा तुम्हाला म्हणजे याचे बॉल्स तयार करता आले पाहिजे, म्हणजे कोफ्ते बनवता आले पाहिजे, या प्रकारे बेसन टाकायचं आहे थोडं थोडं करून. आणि हां, पाणी अजिबात टाकायचं नाही आहे. तर या प्रकारे मी आता भिजवून घेत आहे. आणि काही वेळानंतर बघू शकता आपण गोबी भिजवून घेतलेली आहे, म्हणजे कोफ्ते बनवण्यासाठी हा मिश्र तयार करून घेतलेला आहे गोबीचा. आता छान असं याचे आपल्याला कोफ्ते बनवून घ्यायचे आहेत. तर बघू शकता या प्रकारे मी गोल आकारामध्ये हे लहान लहान छान असे कोफ्ते बनवून घेत आहे. याच प्रकारे बनवून घ्यायचं आहे, आकार लहान मोठा करू शकता. आता बघू शकता मी इथे कोफ्ते बनवून घेतलेली आहे. आता यांना फ्राय करून घेऊया. तेल फुल गॅसवर छान असं गरम होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर मीडियम गॅस करायची आहे आणि आपल्याला हे कोफ्ते फ्राय करायचे आहेत. म्हणजे फुल गॅसवर तेल गरम करून मीडियम गॅसवर आपल्याला हे कोफ्ते फ्राय करायचे आहेत. तर मी इथे बघा चार पाच कोफ्ते टाकलेली होती आणि आता हे फ्राय व्हायला लागलेले आहेत. आता आपण यांना काही वेळ आणखीन फ्राय होऊ देऊया आणि मीडियम गॅसवरच फ्राय करायचे आहेत. काही वेळानंतर बघू शकता कोफ्ते छान असे फ्राय झालेले आहेत. आता आपण यांना काढून घेऊया. याच प्रकारे आता आपल्याला सर्व कोफ्ते फ्राय करून घ्यायचे आहेत. काही वेळानंतर बघू शकता सर्व कोफ्ते फ्राय करून घेतलेले आहेत आणि बघू शकता हे आतमधून पण छान शिजलेले आहेत, कारण आपण यांना मीडियम गॅसवर फ्राय करून घेतलेला आहे. आता आपण या कोफ्त्यांची करी बनवूया. तर त्यासाठी मी इथे तेल गरम व्हायला ठेवलेली आहे. तेलामध्ये आपल्याला थोडं जिरा टाकून घ्यायचा आहे. जिऱ्याचं प्रमाण थोडं जास्तच घ्यायचं आहे, एक ते दीड चम्मच. त्यानंतर मी इथे तेजपान टाकून घेतलेली आहे. त्याबरोबरच आता आपल्याला इथे लसूण अद्रकचा पेस्ट टाकून घ्यायचा आहे. साधारणतः दोन चम्मच लसूण अद्रकचा पेस्ट मी इथे टाकून घेतलेली आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता छान असं परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला इथे टाकायचे आहेत कांदे. कांदे मी एक कांदा म्हणजे एक मोठ्या आकाराचा कांदा छान अशी बारीक कापून घेतलेली आहे आणि तो मी इथे टाकून घेतलेला आहे. आणि त्यानंतर लगेच मी इथे तीन ते चार मिरच्या लांब आकारामध्ये कापून घेतलेली होती, त्या पण टाकून घेतलेल्या आहेत. आता यांना फ्राय होऊ देऊया. काही वेळानंतर बघू शकता मिरच्या, कांदे, लसूण, अद्रकचं पेस्ट छान असं फ्राय झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये काही सुके मसाले टाकूया, ज्यामध्ये मी इथे धना पावडर टाकलेली आहे अर्धा चम्मच. त्याबरोबरच मी इथे अथर्व मसाला दीड चम्मच टाकत आहे. जर तुमच्याकडे अथर्व मसाला नसेल तर तुम्ही चिकन एव्हरेस्ट चिकन मसाला टाकू शकता किंवा कोणताही गरम मसाला टाकू शकता.
दीड चम्मच मिरची पावडर टाकलेली आहे. त्याचबरोबर आता इथे चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर मीठ मी इथे एक चम्मच टाकलेली आहे. त्याबरोबरच थोडी हळदी पावडर टाकायची आहे. अर्धा चम्मचपेक्षा कमी मी हळदी पावडर टाकलेली आहे. आता या सर्वांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला इथे टाकायचं आहे टमाटरचा पेस्ट. तर टमाटरचा ना मी तीन टमाटरांचा पेस्ट करून घेतलेली होती, तो मी इथे टाकलेली आहे. टमाटरच्या पेस्टमुळे खूप छान अशी टेस्ट येते. कापून टाकण्यापेक्षा पेस्ट करून टाका, खूप छान ग्रेव्ही बनणार. काही वेळानंतर बघू शकता आता हे सर्व मसाले छान असे शिजलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आता आपल्याला इथे पाणी टाकायचं आहे. पाणी ना जेवढी ग्रेव्ही करायची आपल्याला तेवढं पाणी टाकायचं आहे आणि अगदी जास्त पाणी नका टाकू. ही ग्रेव्ही म्हणजे अगदी जास्त पातळही नका करू आणि एकदम घट्टही नाही, म्हणजे मीडियम कन्सिस्टन्सीची ही आपल्याला ग्रेव्ही ठेवायची आहे. काही वेळानंतर बघू शकता ग्रेव्हीला छान अशी उकळी आलेली आहे. पाच मिनटं छान उकळू द्यायचा, म्हणजे उकळी आल्यानंतर पाच मिनटं छान सतत उकळू द्यायचा आणि त्यानंतर गॅस स्लो करून आपल्याला हे कोफ्ते सोडायचे आहेत. तर बघू शकता स्लो गॅसवरच मी आता हे कोफ्ते सोडलेली आहे आणि स्लो गॅसवर दोन मिनटं झाकून ठेवायचं आहे या कोफ्त्यांना या करीमध्ये. तर दोन मिनटं झाकून ठेवूया स्लो गॅसवर. दोन मिनटानंतर बघू शकता छान अशी आता आपली ही kofta curry तयार झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊया. कोथिंबीर थोडा जास्त प्रमाणात घ्यायचं, छान असं बारीक कापून घ्यायचं, म्हणजे छान बघायला पण सुंदर दिसणार आणि खायला पण चविष्ट लागणार. आणि छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता मी गॅस पण बंद केलेली आहे. आणि बघा आता आपली pattagobhi kofta curry तयार झालेली आहे. खूपच चविष्ट बनते ही भाजी. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे आणि बघा बघायलाच किती मस्त अशी झणझणीत दिसत आहे. आणि मसाले तर आपण काही म्हणजे अगदी जास्त काही मसाले टाकलेले नाही आहेत, फार कमी मसाल्यांमध्ये आपण ही छान अशी झणझणीत चविष्ट kofta curry बनवलेली आहे. आणि बघू शकता हे कोफ्ते किती छान असे सॉफ्ट झालेले आहेत, अगदी सॉफ्ट बनतात हे कोफ्ते. आणि आतमध्ये छान ही जी ग्रेव्ही आहे म्हणजे हा ही करी आहे ते आतमध्ये या कोफ्त्यांच्या पण छान अशी जाते आणि खूप छान सॉफ्ट बनतात. तर एकदा तरी या पद्धतीने ही pattagobhi kofta curry नक्की ट्राय करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.